समोर स्क्रीनवर दिसणारी ही दृश्य ही कुठल्या प्रसिद्ध हिल स्टेशनची नसून ही आहेत आपल्या निफाड तालुक्यातील गोदा काठावरील. चित्रकारांना कॅनव्हासवर रेखाटावा असा सुंदर नजारा पाहत असल्याचा भास काही क्षण या ठिकाणी होतो. गेल्या दोन ते तीन दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात थंडीचा कडाका वाढलेला असून नाशिक जिल्ह्याचा पारा थेट सहा अंशावर खाली आलेला आहे. निफाड येथील कुंदेवाडीतील गहू संशोधन केंद्रात आज सोमवारी सकाळच्या तापमानाची नोंद सहा पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकी नोंदवली गेलेली आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून तापमानात कमालीची घट झालेली असल्यानं तापमानाचा पारा थेट अकरा अंशावरून सहा अंशावर आलेला आहे. कडाक्याच्या थंडीपासून बचाव करण्यासाठी नागरिक ठिकठिकाणी शेकोट्यांचा आधार घेत आहेत. थंडीत अचानक झालेल्या वाढीमुळे मात्र द्राक्ष उत्पादकांची डोकेदुखी वाढलेली आहे. तर हवामान खात्याच्या इशाऱ्यानुसार राज्यात अकरा डिसेंबरपर्यंत थंडी कायम राहणार असल्यानं नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. Nilesh Sagar, Nashik report news, Niphad.